ज्योतिबाच्या नावानं आवाज येऊ दे हा, ज्योतिबाच्या नावानं. बरं, ज्योतिबा आपल्या कोल्हापूरचे कुलदैवत आहे आणि भक्तगण जसं गुलाल आणि खोबरं उधळत ज्योतिबाला आपली भक्ती अर्पण करतात, त्याच पद्धतीनं आपल्या सिद्धगिरी हॉस्पिटलचे कर्मचारी आपली भक्ती अर्पण करण्यासाठी घेऊन येत आहे तुमच्यासमोर ज्योतिबा, ज्योतिबाच्या नावानं.
हे चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर. हे नाव तुझं मोठ देवा, कीर्ती तुझी भारी, अरे डंका तुझा ऐकून निघालो तुझ्या दारी, अरे कृपा करी माझ्यावरी हा केला तू धावर. चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर.
चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर. हे नाव तुझं मोठ देवा, कीर्ती तुझी भारी, डंका तुझा ऐकून निघालो तुझ्या दारी, अरे कृपा करी माझ्यावरी हा केला तू धावर.
चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर.
ज्योतिबाच्या नावानं, यमाईच्या नावानं. ढोलाच्या तालात सनई सुरात छबिना चालतो, ढोलाच्या तालात सनई सुरात छबिना चालतो, छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो, अन छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो.
छबिना चालतो मधी ज्योतिबा डोलतो, छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो.
ढोलाच्या तालात सनई सुरात छबिना चालतो, ढोलाच्या तालात सनई सुरात छबिना चालतो, छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो, अन छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो.
छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो, छबिना चालतो राजा ज्योतिबा डोलतो.
हा.
ये भल्या उंच डोंगरात देवा तुझा वासर, मर्जी तुझ्या भक्तावरी देवा तुझी खासर.
अरे चुकली या वाट ज्याची त्याला तुझं दार र, ज्याला नाही जगी कुणी त्याचा तू आधार र. ए आलो देवा घेऊन मनी भोळा भावर, सेवा गोड माझी ही मानून या घे. नाही मोठ मागण नाही कुळी हावर, बापावानी माया तू लेकराला दे. अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझ नावर, चांग भल
ज्योतिबाच्या नावानं.
Chang Bhala Re ज्योतिबाच्या नावानं चांग भल, चांग भल देवा चांग भल, ज्योतिबाच्या नावानं चांग भल.
ए माईक कुणाला पाहिजे इथं? एकच पाहिजे? तिकडं कुणाला पाहिजे का?